नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, संगमनेर, पनवेल या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव आज सर्वाधिक मिळाला आहे नागपूर या ठिकाणी एकोणचाळीसशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजाराविषयी सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढउतार झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे जुन्नर असेल, अहिल्यानगरमधील संगमनेर असतील, त्याचबरोबर नाशिक असेल, पनवेल असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट अपडेट आपण जाणून घेणार आहोत चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनल नवीन असाल तर चॅनलचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारामध्ये मोठी थंडी आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु आता टोमॅटो बाजारभाव वाढतील यात काही शंका नाही, कारण पावसाळा हा संपत आलेला आहे आणि टोमॅटो प्लॉटसुद्धा बऱ्यापैकी आता एंड होत आलेला आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या मितीचा महत्त्वाचे टोमॅटो अपडेट्स. यामध्ये महाराष्ट्रातील जे काही सर्वाधिक बाजारभाव असणारे शहर आहे यातील सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव आपण जाणून घेऊया. चला तर पाहूया पहिलं मार्केट. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे याच्यामध्ये बघा सोलापूर चारशे साठ क्विंटल आवक आली, पाचशे ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते सव्वीस रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर सोलापूरमध्ये चारशे साठ क्विंटल आवक होती. कोल्हापूर चारशे त्रेसष्ट क्विंटल आवक आली, पंधराशे ते एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर पंधरा ते एकोणतीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर संगमनेर मार्केट पाचशे चाळीस क्विंटल आवक आले, दोन हजार ते चौतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर शहरामध्ये सरासरी दर वीस रुपये ते चौतीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पनवेल मार्केट सहाशे पन्नास क्विंटल आवक आले, तीन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल शहरामध्ये सरासरी दर तीस रुपये ते पस्तीस रुपये आहे. यानंतर मुंबई दोन हजार सहाशे तीस क्विंटल आवक आले, तीन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई शहरामध्ये सरासरी दर तीस ते पस्तीस रुपये आपल्याला मुंबईमध्ये मार्केटचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर नागपूर चारशे क्विंटल आवक आले, पंचवीसशे ते एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर पंचवीस ते एकोणचाळीस रुपये आपल्याला नागपूर या शहरामध्ये दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट. कोल्हापूर तीन हजार, श्रीरामपूर पंधराशे, विटा पस्तीसशे, सातारा पस्तीसशे, अकलूज दोन हजार, अमरावती पंचवीसशे, पुणे पिंपरी दोन तीन हजार, पुणे मोशी दोन हजार, नागपूर तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. पुणे पिंपरी तीन हजार, कामठी चार हजार पाचशे सहासष्ट, मंगळ पारशिवनी छत्तीसशे, मंगळवेढा चोवीसशे, वाई चार हजार, मुंबई चार हजार, रत्नागिरी बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल आजचा आपला टोमॅटो बाजारभाव दिसत आहे. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी यामध्ये कामठी बघा चार हजार पाचशे साठ, पनवेल पाच हजारच्या घरात बाजारभाव आहे, सोलापूर पंचवीसशे रुपये, नागपूर पस्तीसशे रुपये, कराड तीन हजार रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाचे टोमॅटो अपडेटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.